डायरेक्ट.
खाली करायचा, एक रुपया कमी नाही.
नंतर एक वाटलं त्याची जखमदारी माझी. मी शावला गिरायक पाहून देतो, शावला गिरायक पाहून देतो, शावला गिरायक पाहून देतो.
कॅमेरा समोर बोललो, टाक. ठेव ठेव, चाल.
अजून शाववाले आले नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. दुपारचे वाजले आता चार, सव्वा चार, साडेचार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती बघू शकता. आवक मित्रांनो एक दोन दिवस थोडीशी वाढ झाली होती, परत आज आवक मित्रांनो आवक येते पण ती संध्याकाळच्या टायमाला येते आवक. आताची आवक परिस्थिती बघू शकता, साडेचारचा टाईम आहे जवळपास आता आणि गाड्यांची परिस्थिती जवळपास आता वीस ते तीस एक गाड्यांची परिस्थिती आहे आता सध्या मंडीमध्ये. बाजारभाव परिस्थिती जाणून घेणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व क्वालिटी लोकल शाहू बाजारभाव सगळे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. बाजारभावातील बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद. मालिक काका आपला कादवा माळून की कोणती व्हरायटी आपली?
कादवा माळून कादवा माळून एकशे आठ
काय भाव मागितला आज?
एकशे एक्क्याण्णव माहिती लोकल.
लोकलला मागितलं का? तुम्ही किती सांगितलं द्यायचे?
त्याला साडेचार सांगितले ते.
साडेचारपर्यंत. ठीक आहे, तीनशे एक्क्याण्णव पर्यंत मागितले. माल चांगला आहे. किती कुठे चालू आहे काका हे सध्या?
तर मग पंधरा सोळा असं.
हा ना, कसं काय प्लॉट परिस्थिती कसं काय आता सध्या पावसामुळे?
जाम झाली आता पावसामुळं.
नंतर काय लागवडी परत?
नाही नाही लागवडी नाही काहीच नाही.
हा याच शेवट आहे, एवढंच बाद झाला आता याच्यातच.
हा हे शेवट करायचा. <laughs> मग काय आता यांनीच पुरं
बर
पाहिजे.
यांनी पुरं पुरं केलंय तेव्हा मग
बर बर हा ना, काय परिस्थिती आज मंडी चंदनभाई?
चारशे रुपये चारशे लोकल.
सुपर क्या लोकल?
गुवाहाटी गुवाहाटी साडेचारशे, लोकल चार सौ.
गुवाहाटी खाली होने वाला चार सौ रुपये. ठीक है, कुछ सुधरेगा कि नहीं आगे मंडी जाके?
सुधरेगा और सुधरेगा.
क्या एक दिन सुधरते दूसरे दिन पाड़ देते तुम.
गुजरते
<laughs>
दो दिन मंडी, दो दिन नहीं.
हा ना.
हाँ, शेतकरी बी
जे काय म्हणते ना, दोन दिवस सासूची दोन दिवस सुनाची अशी तारा चालली.
आवक तो राहत ते किती येतो काय येतो.
बर बर बर
नाही तर लोकल चारशे रुपये, गुवाहाटी साडेचारशे, एक्सपोर्ट पाचशे रुपये.
खाली होती नाही पाचशे मध्ये? पाचशे जरी दिलं तरी ते
नाही होत नाही होत.
एक्सपोर्टवाले करते पण लोकलवाले करते बुवा असं चांगल्या मालाला काही अडचण नाही आहे.
चारशे सव्वा चारशे, कारण नुसत्या पावत्याने मतलब नाही का?
पावत्या देऊन नाही मजा नाही राहत.
शेतकरी इडून वीस वाढवाच घेते ना.
बर बर
खाली व्हायचं
वीसला मान्य राहतो शेतकरी, पण त्याच्यापेक्षा जास्त होऊन जाते.
नाही वीस पेक्षा ना जास्त उडवाय नकोय.
खाली व्हायचं रेट देणार आहे कोणी.
एक्सपोर्टला अडचणी देते हे लोक, पण मग लोकल फारशी नाही बा एवढं.
बर बर ठीक आहे, लोकल होऊन जाते भाऊ, तेच विषय होऊन जातो.
हम्म, होऊन जात.
दहा वीस रुपयाचं
दहावीस
माल आणला का कुठे?
हा ना हा ना, वीस रुपये मान्य आहे भाऊ, वीस रुपयात काय होते.
नाही नाही पन्नास रुपये एवढे नको उडवायला कोणी काही असं कोणता व्यापारी असो, पण मग ते पन्नास मांडल्यावर डायरेक्ट म्हणजे हेच करून असं
बर बर जे आहे ते रिच रेटच काहीतरी झालं पाहिजे, पण ते आता सवयच होऊन गेली मंडीला.
सवय होऊन गेली, सवय सवय.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. सुपर क्वालिटी शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता जबरदस्त नवीन माल आहे सगळा.
विषय नाही. मी हर एक शेतकऱ्याचं पहिले आल्या आल्या जर त्याच्याकडे ना तीनशेच्या बाजारात पाचशे जरी माहित असतो नाही शेतकऱ्यापाशी.
कुठला माल आहे माऊली?
दिग्वज.
दिगवत चांदवड.
तांदूळ.
काय भाव मागितलं शाहूला आज?
पाचशे रुपये मागे.
पाचशे खाली करायचे डायरेक्ट.
खाली करायचे.
तुम्ही किती सांगितलं?
सहाशे.
सहाशे रुपये. याच्या आधी आ, झालाय का पहिलाच कुठं?
नाही, दुसरा पुढं.
मागचा काय भाव दिला होता?
साडेचारशे.
साडेचारशे. ठीक. क्वालिटी जबरदस्त ना. प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट जामच.
प्लॉट जाम पावसामुळं.
पाऊस.
लागवडी कधीच होत्या?
लागवडी दीड महिनापूर्वी.
हा ना, ठीक आहे, चालेल.
आवरेज कमी त्याला.
ॲव्हरेज काय फळ कमी लटकलं असेल पावसामुळे.
फळ कमी त्याला.
पाऊसच एवढा होता तर काय करणार.
पाऊसच जादा जास्त झाला.
पहिले होता का लॉट?
होता ना, आर्यमान होता.
शाहूचाच होता. अरे म्हणून त्याच्यावरच लावले की दुसरे डेट.
नाही नाही, दुसरी वर.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता शाहूची. रुईधारण गाव. काय मागितलं आज शाहूला?
चारशे रुपये मागून गेले.
चारशे रुपये मागून गेले. तुम्ही किती सांगितले?
हो, मी साडेपाचशे.
तुम्ही किती सांगितले मग? साडेपाचशे रुपये. मागचा काय भाव दिला होता कुठं?
साडेपाचशे.
साडेपाचशे नाही दिला होता शाहूचा. कसं काय प्लॉट कसं काय आता सध्या तुमच्याकडे?
एवढाच माझाच चालू आहे तिकडे.
तिकडे फक्त तुमचाच चालू आहे, त्याच्यात पावसाने काही नुकसान आहे?
नुकसान तर भरपूर आहे.
पत्ती बरी आहे का अजून?
हा, पत्ती चांगली आहे.
पावडर चालू असेल मग.
पावडर चालू आहे.
नंतर परत लावले काही?
आत्ता लावलाय काल.
शाहूचाच लावला, विरांग लावला, हिवाळी व्हरायटी.
सव्वा आणि विरांग लावलाय. दिवाळीवर.
बरं ठीक, चालेल झाला, धन्यवाद.
साडेचारशे रुपये दोन्ही बी, शाहू बी आणि अरे आपले ही अं, नाही नाही, एकशे आठ नाही, योगी.
शाहू सरलाट आर्यमान एकशे आठ योगी की?
हो.
ठीक आहे. साडेचारशेनेच मागितलं सरलाटमध्ये.
हो, या एकशे तीस आहे आणि या पाचशे तीस.
याची कमी आहे कॅरेट? हां, ओके. तुम्ही किती सांगितले मग? गेले नाही आज?
त्यांना पाचशे रुपये बोललो मी.
पाचशेपर्यंत अपेक्षा आहे. बरं ठीक आहे, चालतंय.
पाचशे रुपये घ्या जायला पाहिजे.
शाहू आवरत आले का आता, का दोन्ही बरोबरच लावलं होतं?
हो हो, नाही, दोन्ही बरोबर लावले ते या दोन गल्ल्यावर.
ठीक आहे, या दोनच होत्या गल्ल्या.
हो हो हो, शॅम्पल म्हणून लावलं होतं.
शाहूचं कमी आहे भाऊ. ओके चालेल, ठीक आहे. चांगली वाटली व्हरायटी यावर्षी.
हा, काय अडचण नाही.
धन्यवाद. जवळचेच बा झोपूळ दामन अडीच नाहीत ना?
हा, काय नाही, दोनशे एक ना मागितला, काही द्याला नाही.
काय भाव मागितला आज? दोनशे. बरं, दोनशे एकनी मागितला, तुम्ही दिला नाही. तुम्ही किती सांगितले काका?
तर लावा काहीतरी अडीचशे बिडीशे काही.
काहीतरी लावून घ्या खाली करून, पण मग व्यवस्थित खाली करा का हो? नाही तर इकडे द्यायला लावून आणि तिकडे जाऊन परत दीडशेच म्हणा.
हा, तर हा जाऊन परत दीडशे मानले हो. काय ते परवडणार शेतकऱ्याला.
बरं बरं बरं. प्लॉट आवरत आले का आता?
हा, आवरतच आले आता.
ठीक आहे.
एखादा खोडा झाला तर झाला, नाही तर मग काय.
अरे मान होते की एकशे आठ होते?
अरे मान एकशे आठ नव्हती, अरे मान होती.
बरं, अरे मानच होते. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
बोला ना, बोला ना.
माल कुठला आहे?
देवठाण.
देवठाण दिंडोरी.
हा,
देवठाण दिंडोरी. शाहू आहे की?
हा,
काय मागितलं शाहूला?
त्या अडीचशे रुपये मागितले.
अडीचशे रुपये शाहू. आयला अवघड. आणि लो याला
पाचशे रुपये मागितले.
कोणतं
एकशे आठ.
बांगलाला का गुवाहाटीला मागितलं? बर बर.
बोला ना, चारशे रुपये.
एक कोणी बांगला आहे तो डोक्यात ते पडली काय मी काय मागं सारखं बांगला वाला बांगला किती दिली तू?
ए काय लावायचं सांग,
बांगला किती घेऊन राहिला? गुवाहाटी किती घे?
बोल रे.
गुवाहाटीचं काय भाव काय? गुवाहाटी काय बोलतात?
पाचशे रुपये.
हं? जे आहे ते गुवाहाटीमध्ये खाली कर.
तू पाचशे धरून ठेवतो, शंभर कमी करशील का तिकडे जाऊ?
बांगला नको जाऊ, बांगला मध्ये नाही चालणार. बांगला नाही
हा
मग पाचशे रुपये लावले ना गुवाहाटीवाले,
जाय खाली कर जा.
काय लावलं?
चारशे रुपये मी लावले,
साडेचारशे लावले.
चारशे रुपये लावले, चारशे रुपये लावले.
जाय वय चल.
जाय वर लावून दे, जा खाली कर.
काय लिहू? चल खाली करायचं सांग. मी कॅमेऱ्या समोर लिहू त्या भावात खाली कर. चल सांग, बोल.
बोला जे जे एम के.
कॅमेऱ्या समोर ऑन कॅमेरा बोलतोय.
हा जे एम के बोला, जे एम के गुवाहाटी बोला.
हा खाली व्हायचं बोलूच नाही राहिलं, तू लिवायचेच बोलू राहिला.
नाही
तिथे गेल्या परत
नाही होत रे, खाली व्हायचं नाही, खाली करायचं नाही वाटत.
कमीच करू नको, माल देऊ नको तिकडे गाड्यावर डायरेक्ट.
गाडी घेऊन ये.
तुझा माल साफ सुथरा राहतो.
हा कॅमेरा समोर बोल राहिले ना, पाचशे नको बोल.
हा कॅमेरा समोर बोलतो, खाली करायचा रेट लावतो, बोल.
घे. हा?
हा चारशे अकरा रुपये खाली करायचं. चल किती कॅरेट आहे? सत्त्याण्णव आहे ना?
सव्वा चार
काय लावलं?
आणि हे नंतर ते घे. सव्वा चार
धर चारशे पंचवीस रुपये, एक रुपया कमी नाही.
किती घे आणि गाडी गाडी जाऊन सगळं
हा खाली करायचा भाव आहे, याच्यात एक रुपया कमी नाही.
जा. जे एम के
चल ठेव कॅरेट, चल टाक.
टाक चल लगेच गाडी निघ, म्हणजे कॅमेरा लगेच
हा माल आहे मित्रांनो गुवाहाटीला चारशे पंचवीस.
चारशे पंचवीस रुपये खाली करायचा रेट.
शाहू नंतर येईल. शाहूला अजून गिराईक नाही, राहू दे ना ते पंचाळीस काढून घे ना त्या
खाली करायचं ना डायरेक्ट
खाली करायचा एक रुपया कमी नाही.
ते नंतर एक वाटलं त्याची जखमदारी माझी. मी शाहूला गिराईक पाहून देतो, शाहूला गिराईक पाहून देतो.
कॅमेरा समोर बोललो, टाक.
जाय होय शाहूला गिराईक पाहून ठेवतो.
ते ठेव, चल.
अजून शाहूवाले आले नाही, लोकलवाले.
पंचवीस.
जा नाही ले काय दे ते टाकून आपण शाहू आपल्या काय.
चारशे पंचवीस रुपये. चल जाय वय, चल टाक.
हा जा
त्याचे लाव अडीचशे रुपये, टाक. चल खाली करायचंच लावलं ना त्याची. अरे मॅडम आले, अडीचशे रुपये लावायचे. चल ठेव, चल ठेव ना.
हे जा खाली कर तू, याचं लावी तुम्ही ते आलं जा, याचं लावी.
हे काय इकून योगी
तिने फार कुचा मोडून टाक. दहा अडुसष्ट.
दहा अडुसष्ट व्हरायटी, माल मोठा साईज मध्ये. कुठले काका? उमराळे. काय मागितलं याला?
हा
काय मागितलं आज
हे साडेचारशे मागितलं.
गुवाहाटीला? बरं, गुवाहाटीला साडेचारशे पर्यंत मागितलं. इथं पावती का खाली होत? डायरेक्ट खाली का पावती देणार?
नाही हो, तिकडे गेलं पाच पन्नास कमी होते का ते खाली इड इड साडेचारशे लिवा, तिकडे मग तीनशे ऐंशी लावू का दोनशे
<laughs> इकडे फक्त म्हणता खाली
हम्म
लाव, तीनशे
<laughs>
या असं दा असं दाखवलं का?
साडेतीनशे लावू का? हा, आणि किती छाती ठोकणार लावलं हाता एखादी आधी जाणारच ना हो.
रा जाणार जाणार शंभर टक्के.
भरणारे चार राहत्या, खुडणारे चार राहत्यात.
बरोबर,
हे गाड्या लोडिंग करतात, यायचे कोणी एक अर्धा जात.
जातच जातच.
हा बोल, काय करायचं?
माल जोरात आहे मोठ्या साईज मध्ये.
माल जोरत है, मोटा साइज है, पर माल में शाइनिंग कमी है, मालूम थोड़ी कमी रहना चाहिए तो दुबई वाला पाँच सौ रुपया लेता है।
हम्म
या ऐसा चल रहा है.
हाँ, ये जो है ना ये, हाँ, बारिश तो गिरा है,
बारिश इतना गिरी सेठ का हो काका?
पाऊस तेवढा झाला तर काय करणार?
खाली ये यही मार्जिन कर
रात्री आपल्या
हम्म
रहा है।
खाली आपल्या बारीक खाली झालती ना
ये मार्जिन नहीं रहता तो पाँच सौ में कोई ले लेता।
बरोबर.
त्याच्याकडे, तो म्हणा मग जाळ्या कमी त्याला म्हणा पाय आता
माल मोटा ऐसा आ कहाँ रहा है।
हम्म
किती भरून काटा संघच आहे म्हणा.
क्वालिटी क्वालिटी. कुठला आहे दादा माल? माल कुठला आहे?
माल आपला नाशिक, नाशिक, नाशिक नाणेगाव,
जल्दी जाओ, रखो इसे.
तालुका
तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक का? व्हरायटी कोणती?
एकशे आठ.
एकशे आठ आहे का?
आहे ते तो काढ रे आपला हा येत नाही की
अजून पुढे एक आठ.
वर वर
काय दिले एक्सपोर्टचे?
एक्सपोर्टचे मी आता मी सांगितलं साडेसातशे रुपये दिले, सातशेचे पट दिले.
सहाशे.
जाओ लगे जाओ अब
चल माल देखो सेठ, आप ऊपर जाके माल देखो, तुम बोलो आप जाओ ऊपर जाओ ना, मैं बोलता हूँ खुले माल देखो ना.
देख लिया माल, देख लिया.
क्वालिटी सुपर क्वालिटी.
खाली करे खाली, खाली करने का भाव देंगे
किती हो?
नवीनच वाटत.
सही है माल, सही है, लाल ही है बस.
माल.
लाल चलता है, लाल चलता है.
देखो
अबे अबे एक दो आएगा पण
माल चिकना है ना? चिकना
हाँ, चिकना माल है.
अरे जाओ,
नहीं, सात साढ़े सात
छह सौ एक.
जो खाली होने वाला वही दे दो.
खाली वाले होने वाला ही भाव है, खाली होने वाला
जाओ लेके जाओ, जाओ लेके जाओ. दो नंबर गली पहला
खाली होने वाला है.
खाली वाले होना, उधर जाके कटकट नहीं करेंगे, इधर ही
वाला अपना.
बस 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 जाओ, ऐसे लो.
कोई कट कट नहीं होगी, जाओ से.
हाँ दिखाओ पंद्रह का.
माल ऐसे दो, बीस किलो काटा बस.
बीस लगाओ, काटा तो अभी करो, काटा के बाद नहीं, काट बांध
माल
अरे सुंदर एक मिनट यार.
बोलो इधर कैमरा चालू है, कैमरा चालू है, सामने ही बोलो.
हाँ
मीडियम एक दे, मीडियम काढेल.
हाँ बस निकाल.
कितीचं वक्कल आहे?
सत्तरचे
गुजरातला काय भाव जायचं खाली करायचं?
खाली करायचं बाबा, सातशेची पट्टी, सातशे एकची.
सातशे एक,
हा खाली करायची भाव आहे.
हाँ सहाशे
सातशे एकची,
सहाशे सहाशे.
आहे ना सातशे,
सातशे.
सात सौ ना है, सहाशे एक ऐसा सगड़ी सत्तर की रेट है.
छह सौ एक सत्तर के रेट आर एस.
हाँ सब सगड़ी सहाशे.
सहाशे सहाशे सब सात सहाशे काय
मला वाटलं सातशेची कोणाची दिली खाली करायचं.
सातशे साडेसातशे मी म्हणतोय.
जाओ देख लो. अरे हाँ जाने दे इनको, जा जा रहा है.
नाही नाही खाली होणे काय भाव बहुत बनणे काही
पाचशे एक रुपये लागेल खाली व्हायचा भाऊ, पाचशे एक रुपये खाली व्हायचा.
चलो ठीक है, देखो तुम देखो तुम.
पावतीने द्यायची, सांग येऊन खाली करून हिरवी पावती दे.
नाही.
मालाची गॅरंटी तुम्ही घ्यायची, रेटची गॅरंटी आम्ही घेऊ.
हाँ बस, हाँ बस
मालाची गॅरंटी आम्ही देतो ना, खिडका निघाला नरम निकाल फेक दो ना, जाली कम कर दो, वही बोलता है हम.
रेटची आम्ही देऊ तिथं, रेटची आम्ही देऊ तिथं. पलटी मारायचा,
बस बस चलो रखो जाओ.
खराब
पावती घ्यायची, एक रुपया कमी करायचा.
आओ पीछे पीछे अपना वाला अपना.
खिड़का, हाँ लेने का नहीं, खिड़का काय खिड़का का थोड़ी लाया है माल.
पाच नंबर गली I F C जाने दो.
बरोबर.
नहीं सात सौ रुपया लगाएंगे का अभी, खाली एक सात सौ एक रुपया लगाओ, खाली करने का भाव नहीं होगा.
अपना हाँ चल दिखा दिखा दो भाई, दिखा दो लो.
तर मित्रांनो अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती चालू आहे. मंडी परिस्थिती मित्रांनो खरी खरी जर पाहिलं गेली स सर सरासरी जर पाहिलं गेली तर साडेतीन चार रुपयेपर्यंत लोकल माल सुपर क्वालिटी जाऊ राहिले, साडेतीन ते चार. त्याच्यापेक्षा जे जुने माल आहे मित्रांनो ते अडीचशे ते तीनशे रुपयेपर्यंत मागू राहिले. दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे, अडीचशे असे प्रकारे मागताय जे बारीक माल आहे ते. आणि सुपर क्वालिटी मित्रांनो माल आहे बांगला आणि गुवाहाटीचे.
ते माल चालू आहे चारशे प्लस ते साडेचारशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला बाजारभाव. परिस्थिती आहे मित्रांनो अशी. त्याच्यामध्ये आपण दाखवताना ज्या पावत्या आहे मित्रांनो, मागताना मागता बांगलावाले थोडे टाईट मागता पन्नास ते शंभर रुपयांनी, त्याच्यामुळं त्या पावत्यांवर खाली होतील असं काही नाही. त्या पावत्या तुम्ही थोड्या बघितल्या असेल तर ते पाच पन्नास ते सत्तर रुपयेपर्यंत खाली धरा, तेच मार्केट सरासरी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि पावती जरी पाचशेची असली मित्रांनो, चा- चारशे ते सव्वा चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला अशा प्रकारचे बघायला मिळाले. त्याच्यामुळे व्हिडिओ जर बघितला असेल, व्हिडिओ बघून जर तुम्ही लांबून येणार असेल तर तेवढं टाळा मित्रांनो, जेणेकरून तुमचा पण फायदा होईल आणि इतर शेतकऱ्यांचा पण फायदा होईल. धन्यवाद.